उपोषणास बसलो की कारण मला या स्वातंत्र्याच्या दिनाच्या दिवशी तरी मला न्याय मिळेल या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत. परंतु जिल्हाधिकारी आणि संबंधित हे जे अर्ज दाखल आहेत त्या पूर्ण ऑफिसमार्फत कुणाच्या मार्फत मला न्याय मिळालेला नाही. त्यामुळं माझं आज उपोषण आणि या ठिकाणी मी आत्मदहनाचा इशारा दिलेला होता की जोपर्यंत तुम्ही मला न्याय देत नाही आहेत तोपर्यंत माझं उपोषण चालू राहील आणि जर मला न्याय जर नाही दिला तर मी या ठिकाणी आत्मदहन करीन म्हणून यांना पत्रव्यवहार केलेला आहे सर.
आतापर्यंत शासनाचे कोण अधिकारी आलेत का आपल्याकडे?
सर, संबंधित या सगळ्या गोष्टीच्या अर्जानुसार या ठिकाणी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी यांच्यापैकी कुठलेही अधिकारी माझ्याकडे आलेले नाही सर.
आपला भ्रष्टाचार कुठल्या ठिकाणी झालेला आहे?
सर, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा परिषदचे जे पाठीमागले जे CO वगैरे आहेत यांच्यामार्फत या गंधोरा या गावात म्हणजे तुळजापूर तालुक्यातील गंधोरा या ठिकाणी कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि सर, या भ्रष्टाचाराच्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ग्रामपंचायतीचे गट विकास अधिकारी आहेत, म्हणजे जे पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, पुन्हा कावळे अधिकारी, वाघमारे आणि कळसाईत यांनी सर खोटा अहवाल दाखल करून पंचायत समितीच्या मार्फत खोटा अहवाल दाखल करून गंधोरा पंचायतीच्या ग्रामसेवकाने आणि भ्रष्टाचारित करण्यात आलेला आहे, यांना वाचवण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे. तुम्ही गावात जाऊन बघू.
यावर माहितीचा अधिकार टाकला नाही का आपण?
ह्याच्यावर माहितीचा अधिकार टाकलेला आहे, सगळं काही आहे. मग या जे गट विकास अधिकाऱ्याचे जे कळसाईत, कावळे आणि वाघमारे यांनी मला तू माहितीचा अधिकार का टाकतोस आणि आम्हाला माहितीच्या ह्याच्यामार्फत आणि अर्ज का दाखल करतोस म्हणून यांनी गुंड लोकांकडून माझ्या डोक्याने बंदुकी ठेवण्याचे आणि माझ्या रोका हे बघा माझ्या पायावर गाडी घालण्याचं काम केले सर यांनी गेल्या 2 ते 3 महिन्यापासून. हे बघू शकता तुम्ही सर. काय
तरी तुम्हाला त्यांनी जीव मारण्याचा असा प्रयत्न केलेला आहे.
मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्याच्याबद्दल मी नळदुर्ग पोलीस स्टेशनला यांच्याबद्दल कंप्लेंट केली, पण माझ्या लक्षात आलं की नळदुर्ग पोलीस स्टेशनचे कर्मचारी आणि यांनी साटलोटं करून यांनी त्यांना पैसे देण्याचं काम करून या ठिकाणी प्रकरण दडपण्याचं काम केलेलं आहे आणि माझ्यावरच खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे सर यांनी.
आपण ह्याच्या संदर्भात जिल्हा पोलीस अध्यक्ष यांना भेटलात का नाही?
हे बघा सर, तुम्ही वाचू शकतात. बघा आता जिल्हा परिषद धाराशिव, पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक कार्यालय, आयुक्त साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब या सगळ्या वरिष्ठांना मी अर्ज देऊन सुद्धा काहीच उपयोग होत नाहीये सर. गेल्या 3 वर्षापासून मी या पावसामध्ये पूर्ण गेल्या 4 महिन्याच्या का तुळजापूर येथील उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी राहुल कोळी नावाचा पत्रकार, तो त्या पत्रकार जो सर्वसामान्याला फक्त पत्रकाराच्या नावाखाली लुटण्याचं काम करतोय, या ठिकाणी जेवणाचं बोगस बोगस कॉन्ट्रॅक्ट घेऊन सर्वसामान्य रुग्णाला भेटत असलेल्या जेवणाचा सुद्धा तो अपहार करतोय. आणि या ठिकाणी डायजेशन म्हणजे अल्प आहारतज्ञ मॅडम यांच्याशी साटलोट पद्धतीनं घडून तो आज किती 2 ते 3 वर्षापासून सर्वसामान्य रुग्णांच्या आता हाताखालचं खाण्याचं काम करतोय. पुन्हा दवाखान्यामध्ये असणाऱ्या बेडशीट सर्व घ्या, सर्व वस्तू सर ह्या पूर्ण गायब होत्या, ते जात्यात कुठं सर? मग हा मुद्दा माझा बरोबर आहे का चूक आहे सांगा सर. मग डायरेक्टली आता उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी सर्वसामान्य रुग्णाला गेल्या गेल्या एंट्री फीसाठी 10-20 रुपये द्यावे लागतात. पुन्हा दवाखान्यात पूर्ण उपचार घेतल्यानंतर त्याला बाहेर सोडता वेळेस त्याचं पूर्ण बिल पे केल्याशिवाय बाहेर जाऊ देत नाहीत. मग सर या ठिकाणी सर्व रुग्णांना मोफत सुविधा भेटावं. मेडिकल कॉलेज जरी असलं असलं तरी तुम्हाला शासनाचा GR आहे पूर्ण मोफत असताना, मग सर्वसामान्य माणसाकडून पैसे कशाचे घ्यायला तुम्ही? तुळजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक असतील, समजा हे बी असतील, संबंधित असा अर्ज घेऊन गेल्यानंतर संबंधितावर गुन्हे दाखल करत नाहीयेत. 2022 पासून माझे इतके अर्ज पडलेले आहेत, कुठल्याही याच्यावर FIR दाखल झालेत, परंतु त्यांच्या चार्जशीट जमा होत नाहीयेत. का होत नाहीयेत सर सांगा ना मग.
तुम्ही प्रायव्हेटमध्ये गेलात का चार्जशीट ते घेऊन?
सर हे बघा, मी एक सामाजिक समाजसेवक काम करतो. प्रत्येक वेळी कोर्टात जाण्यात आणि इकडे जाण्यात टाईम नाही आहे आपल्याकडे. सगळ्यात महत्त्वाचा कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी कोर्टात पळायचं आपण? मग तुम्ही सांगा, गेल्या 3 वर्षापासून हे जिल्हाधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत आणि संबंधित अर्जानुसार मी त्यांना मागणी करत आहेत. मग ते जर मला न्याय जर देत नसतील तर मग माझी या ठिकाणची मागणी योग्य आहे की अयोग्य आहे सांगत. मग अशा जिल्हाधिकाऱ्यांनी राजीनामा द्यावा असं मला वाटते. आणि या ठिकाणी मनोज मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मी सामाजिक वनीकरण खात्याला 11,000 झाडे मागितलेली आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आजूबाजूच्या तुळजापूर परिसरात किंवा धाराशिव जिल्ह्यामध्ये मी हे झाडं लावण्याचं काम करणार आहे. मग सामाजिक वनीकरण खात्यामार्फत मला कुठल्याही प्रकारचा आत्तापर्यंत त्यांनी माझ्याशी 11,000 झाडे देतो म्हणून ना देतो ना देतो काहीच विषय नाही आहे. मग मला का माझ्यावर अन्याय होतोय? आज 15 ऑगस्ट चालू असताना मला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून स्वातंत्र्य पाहिजे, तर मला कुठल्या गोष्टीचं स्वातंत्र्य या कलेक्टर आणि जिल्हाधिकाऱ्यांना सांगावं. मला माझी फक्त न्यायालय या वरिष्ठ आयुक्त आणि मुख्यमंत्री महोदयांना फक्त नम्र विनंती आहे की अशा या निष्क्रिय जिल्हाधिकाऱ्यांचा आपण या ठिकाणी राजीनामा घेऊन सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा.